त्या लोकांचा देखील मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. त्यांनी त्यांच्या निषेध त्यांच्या विरोधामध्ये असं म्हटलं आहे की काळाखडक झोपडपट्टी परिसरामध्ये राहत असलेल्या युवकांकडनं त्यांच्यावरती चुकीच्या पद्धतीचे जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते सर्व गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत आणि त्याच्यामुळे आमचं रावेत किवळे हा परिसर खराब होईल अशा प्रकारचं चुकीचं पत्र त्यांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे.
येऊ दे ना गाडी. जरा एक काम करा, आत या. गाडी इकडे आत करा. मारा तुम्ही तोपर्यंत जागा काय घालत नाहीत कोणती पण. तुम्ही मारा डावीकडे मारा, आत मारा, मारा.
त्यांच्या या निंदनीय कृतीचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि जोपर्यंत तुम्हाला न्याय मिळणार नाहीये तोपर्यंत मी तुमच्या सोबत राहतो अशा प्रकारचे मी अभिवचन तुम्हाला देतो. Republican Party of India Athawale गटाच्या बरोबर सकल मातंग समाज महाराष्ट्र राज्य हे आपल्या सोबत खांद्याला खांदा लावून या ठिकाणी उभा राहील अशा प्रकारची ग्वाही देतो. ज्या ज्या वेळेस तुम्ही आम्हाला बोलवाल त्या त्या वेळेस आम्ही तुमच्या सोबत राहू. आजच्या या आंदोलनाला खेड तालुका अध्यक्ष उषाताई कांबळे यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली आम्ही तुम्हाला या ठिकाणी जाहीर पाठिंबा देतो. ज्या ज्या वेळी आपण आम्हाला बोलवाल आम्ही त्या त्या वेळेस तुम्हाला न्याय मिळेपर्यंत तुमच्या सोबत राहू एवढं वचन देतो. धन्यवाद. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.